नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या एका प्रमुख पिकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. एक असं पीक शेतकरी मित्रांनो जे खूपच कमी खर्चिक आहे, म्हणजे साधारणतः लागवडीपासून ते काढणीपर्यंत या पिकासाठी तुम्हाला आठ ते दहा हजार रुपयाचा तिथं खर्च येणार आहे आणि उत्पादनाचा जर आपण विचार केला तर खर्च वजा जाता चाळीस ते पन्नास हजार रुपये या पिकातून तुम्हाला सहजपणे राहणार आहे. बाजारामध्ये या पिकाला प्रचंड मागणी आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो पीक तोट्यात जाण्याचा जो काही धोका आहे तर तो जवळपास शंभर टक्के नाही आहे. फक्त उत्पादन मिळवणं आपल्याला तिथं गरजेचं आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला चांगलं नियोजन करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पीक कोणतं आहे, त्याची लागवड कशी करायची, कोणत्या बियाणाची निवड करायची, पूर्व मशागत, खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन, ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती जर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे आलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उन्हाळी हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या प्रमुख पिकापैकी आपल्याला जे काही पीक घ्यायचे आहे तर या पिकाविषयी संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, हे पीक आहे तिळाचं पीक. तर तीळ हे पीक साधारणतः नव्वद ते एकशे तीस दिवसाचा कालावधी असणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे लागवडीपासून पुढच्या तीन ते साडेतीन महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला हे पीक येतं. उन्हाळी हंगामामध्ये तीळ पिकाची लागवड ही फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये करावी, म्हणजे शेतकरी मित्रांनो मान्सून पूर्व पावसाच्या अगोदर आपलं पीक काढणीला त्या ठिकाणी येईल. तिळाच्या लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो जमिनीची निवड करत असताना शक्यतो मध्यम स्वरूपाची, भारी, काळीची आणि उत्तम पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करावी. खूप हलक्या आणि मुरमाड स्वरूपाच्या जमिनीमध्ये तीळ पिकाची उन्हाळी हंगामामध्ये लागवड ही करू नये. तीळ पिकाची लागवड करण्या अगोदर आपल्याला जमिनीची पूर्व मशागत करून घेणं तिथं खूप गरजेचं आहे. तर पूर्व मशागतीवेळी शेतकरी मित्रांनो आपल्याला एक ते दीड ट्रॉली चांगलं कुजलेलं शेणखत एका एकरसाठी टाकावं, त्यानंतर आडवी उभी नांगरट करावी आणि रोटावेटर करून घ्यावा आणि त्याच्यानंतर कुळवाच्या दोन ते तीन पाळ्या द्याव्या, म्हणजे शेत चांगल्या प्रकारे तिथं भुसभुशीत होईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला स्प्रिंकलरच्या साहाय्यानं किंवा रेन पाईपच्या साहाय्यानं शेत चांगल्या प्रकारे <clears throat> ओलं करणं तिथं गरजेचं आहे. कोरड्या क्षेत्रामध्ये तीळ पिकाची पेरणी करू नये, अगोदर शेत चांगल्या प्रकारे ओलं करून घ्यावं आणि त्यानंतर वापसा कंडिशनमध्ये आल्याच्यानंतर तीळ पिकाची पेरणी करावी. तिळाचं बियाणं हे अतिशय बारीक असतं शेतकरी मित्रांनो, त्यामुळे पेरणीवेळी एक चार ते पाच किलो चांगलं कुजलेलं शेणखत म्हणजे कुचकारा शेणखत, माती किंवा मग एखाद्या खतामध्ये मिक्स करून तुम्ही ते पेरणी त्या ठिकाणी करू शकता. पेरणीसाठी शक्यतो एका एकरसाठी तुम्हाला बाराशे ते पंधराशे ग्रॅम एवढं तिळाचं बियाणं पुरेसं आहे. त्या पेरणीवेळी शेतकरी मित्रांनो एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि दहा किलो सल्फर असा भेसळ डोस तीळ पिकाला त्या ठिकाणी द्यावा. म्हणजे नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं खत व्यवस्थापन करण्याची त्या ठिकाणी बिलकुल गरज पडत नाही. त्यानंतर सुरुवातीच्या काळात उगवण झाल्याच्या नंतर हलक्या स्वरूपाचं पाणी द्यावं. पाणी देण्यासाठी शक्यतो रेन पाईप किंवा स्प्रिंकलरचा वापर करावा. खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी देऊ नये शेतकरी मित्रांनो सुरुवातीच्या काळात, जेणेकरून तीळ पिकाचे जे काही कोंब आहे तर ते त्या ठिकाणी दबले जाणार नाही. उन्हाळी हंगामामध्ये तिळाच्या लागवडीसाठी दप्तरी तेहतीस, वेस्टर्न अकरा किंवा मग जे एल टी चारशे आठ यासारख्या तिळाच्या वाणाची निवड करावी. चांगलं नियोजन जर ठेवलं शेतकरी मित्रांनो तर एका एकरमध्ये साधारणतः पाच ते सहा क्विंटलचं उत्पादन मिळतं. लागवडीपासून काढणीपर्यंतचा जर आपण खर्च बघितला तीळ पिकाचा मंजुरासकट तर साधारणतः आठ ते दहा हजार रुपये तुम्हाला खर्च येणार आहे. आणि तिळाला प्रति क्विंटल दहा ते बारा हजार रुपयाचा मार्केटमध्ये दर मिळतो, म्हणजेच पन्नास ते साठ हजार रुपयाचं तुम्हाला उत्पादन होणार आहे. आणि खर्च वजा जाता शेतकरी मित्रांनो चाळीस ते पन्नास हजार रुपये या पिकातून तुम्हाला सहज राहू शकता. म्हणजेच उन्हाळी हंगामामध्ये हे एक फायद्याचं ठरणारं असं पीक आहे शेतकरी मित्रांनो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करून असंख्य शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.